तर आपल्याला म्हसा रोडवरून रोशन दादा गोरे ज्यांची आपल्याला नेहमी मदत असते आणि जास्तीत जास्त जर बिनविषारी साप असले तर ते अवॉइड सुद्धा करतात. त्यांचा कॉल आलेला आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की ते जॉबवर गेलेले आहेत, त्यांच्या मिसेस घरी आहेत आणि तिथे तो जो साप आहे तो अंडी खातोय. तर शक्यता तर जास्तीत जास्त असे की तिथे कोबरा असण्याची शक्यता आहे. तिथे जाऊन पाहू आपण आपल्याला तिथे आता काय भेटतं. असे रोड आमच्या वाट्याला येतात, त्याच्यामुळे रेस्क्यूला थोडे वेळ होतोच, पण तुम्ही पण थोडं आम्हाला समजून घ्या, तर रोडच खूप खराब आहेत.
ते लाकडांमध्ये तो हिरवा
ती लाकडं
वॉर्डरोब आहे ना त्याच्या मागे.
त्याच्या मागे का बॅगिंग सेट कर. तर इथे आपण आता स्पेक्ट्रल कोबरा आपल्याला ID झालेली आहे त्याची, आणि अडचण तुम्ही पाहू शकता इथे किती आहे. ती अडचण थोडी आपल्याला काढायला लागेल, थोडी म्हणजे भरपूर काढायला लागेल, तेव्हा तो आपल्याला भेटेल. बरीच अडचण इथे काढायला लागेल.
मेन मजा तिकडे आहे. तर काढून टाकायचं नाही, त्याच्यामुळे जास्त त्रास.
हां, कचरा इथे जास्त आला, कचरा वगैरे त्याच्या सापला पहिला जास्त येतात ना.
भेटण्याची शक्यता कमी आहे आता.
काय हात
कोण आहे?
बंद.
म्हणून आहे. तर आता आपण शेळकेवाड्यामध्ये आलेलो आहोत रेस्क्यूला. जो म्हसा रोडचा रेस्क्यू जो होता स्पेक्टेकल कोबराचा, तो अवॉइड झालेला आहे, कारण तिथे जागा भरपूर होती आणि बीळ पण खूप मोठं होतं. जर परत निघला तर ते आपल्याला कॉल करणार आहेत. आणि सध्या आपण इथे शेळकेवाड्यामध्ये आलेलो आहोत आणि इथे आतमध्ये त्यांचं म्हणणं आहे इथे आतमध्ये गेलेले आहे. तर बघू आपण नक्की काय आहे. त्यांचं म्हणणं असं की ती रॅट स्नेक म्हणजे धामण आहे आणि ते जागा पण खूप भरपूर असणार इकडे लपायला. तर बघू आता ते आपल्याला भेटते का नाही भेटते.
नाहीतरी तो फुटलाय तो नंतर परत बांधला तर मग.
आणि ज्यांनी आपल्याला कॉल केला आहे ते स्वतः आपल्या साप सर्प माहितीच्या ग्रुपला ॲड आहेत आणि त्यांची ID पण त्यांनी क्लिअर केलेली आहे की रॅट स्नेक म्हणजे धामणच आहे. आणि धामण जशी बिनविषारी आहे त्याच्यामुळे पकडायची तर काही गरज नाही आहे,
लोकांच्या म्हणण्याप्रमाणे
पण जशी लोकांच्या मनात भीतीच असते, साप म्हणजे खूप भयानक, लोक वाघाला सिंहाला घाबरणार नाही, पण आमच्या इथे साप एक नानेटा जरी निघाला तरी लोकांची
तारंबळ उडते.
तारंबळ उडते आणि लोक खूप घाबरतात. इथे डायनासॉरला तरी लोक घाबरणार नाही, असे स्थानिक लोक आहेत आमची.
रॅट असली तर पटकन निघेल हा.
ते मला माहिती आहे.
रॅटच झालं.
रॅट असले तर निघेलच, मला माहिती आहे. रॅट थांबणार नाही, पण आता इकडे जर गेली तर रेडीच राहू दे.
अरे
घाबरलो.
तिकडं फेकत वरती वरती टाक, मातीवर टाक.
ते कुठून तरी निघू.
नाही नाही, तिकडं नाही, तो छोटा आहे. म्हातारे बितारे तिथे कपडे धुवायला लागतात, बरं आहे का?
नाही ना, सकाळी पासून ना माझा तेवढंच गेला माझा यावं.
हे पकड, पूर्ण पॅक घे. आता उघडायला असेल.
करायला त्याला वरती टाकते.
एक मिनिट.
मग जर का तो चावणार नाही तर मग पकडायचा काय?
त्याने मोठे आहे ना.
मोठी हीच आहे, याचीच मोठी.
कोणते अंडे तीच आहे.
ठीक आहे.
रॅट नाही निघली तर तुझ्यावरती धाड पडायची.
हां,
रॅट नाही निघली तर तुझ्यावरती धाड पडायची.
असले
धामण रॅट्स नाही, धामणने निघली ते असं बोलतो तो.
लांबणच आहे रे.
साईज मोठी आहे म्हटल्यावरती धामणच असतं.
करपाची लादी काढ आधी. तिथून ना मग या कर. बाबू दे तिकडं लांब तिकडं. कोण दे?
म्हणूनच घेतो.
खालून उतर, खालून डायरेक्ट.
एक सेकंड.
तुम्हाला तरी माहिती आहे, बोला ना रॅट
आणलेला कोण नाही बोलतो.
नाही ना ओळखत बरेच जण. आम्हाला फिरायला लागतो ना बराच.
आंधळीला हिरवी पण करून मोकळं होतात.
मध्ये टाक ना, दोन फोड नाही दिला.
पकडलं नाही त्यात ना. कुठे निघला होता? मी तशी या पोराला जायचं. मी एकदा इथं बसल्या. माझा सकाळी पासून किती तेवढं सगळं
हो.
पत्रा बित्रा काढून.
एवढा नका. काय होता पकड?
दादा हे जाम मोठी आहे.
जाम ते मोठा होता रे.
काय रे?
तर पाहू शकता आपण इंडियन रॅट स्नेकच भेटलेलं आहे.
रॅट आहे.
दादानेच आयडी केलेली होती आणि ती जास्त मोठी सुद्धा नाही, लहान आकाराची आहे. तर ओळखायचं
तिकडे तिकडे.
आई बघून घ्या का अंदाज कशी ओळखायची. एवढा शांत अंदाजाच आहे ती.
अंधार आहे.
हा अंदाजाच आहे. ओळखायची तुम्हाला सांगून ठेवता. आता हिच्या अंगावर तुम्हाला हे शेपटीवर दिसत आहेत का, पट्टे पट्टे दिसत आहेत का? आणि डोक्यावर जर पाहाल ना तुम्ही तर डोक्याच्या डोळ्यांच्या खाली तिच्या रेषा असतात बघा.
फोटो काढून त्याचा.
अंदा ओळखायचं फक्त सांगून ठेवतो. अंदा कशी ओळखायची? जरी डोका शेपटी शेपटीवर बघा रेषा असतात बघा, आणि डोक्यावर असतात, डोळ्याच्या खाली लाईन रेषा असतात काळ्या कलरच्या. अंदा ओळखायची असेल तर. आपण रॅट स्नेक इथे शेळकेपाड्यामध्ये Rescue केलेली होती आणि आपण इथे सोडायला आलो. आणि ते सोडायला येण्याचं कारण एकच आहे, इथे पाणी आणि तुम्ही पाहू शकता किती हीट आहे, म्हणून तिला पाण्याच्या ठिकाणी सोडायला आलं. आणि मागे तुम्हाला गाय पण दिसत असेल, तर गाईला पण तिचा काही त्रास नाही. आणि आपण लगेच तिला आता इथे रिलीज करून देऊ. तर त्या कोबराने अंडी खाल्लेली आहेत आणि अंडी खाल्लेली असेल तर त्यांनी काढावी नाही अंडी खाल्लेली, म्हणून आपण लगेच ते बॅग सेट करून घेऊ, जेणेकरून Rescue पकडला पकडला त्याला लगेच आपण बॅगमध्ये भरून घेऊ. आणि इथे पाईप लावतो जेणेकरून तो लवकर बॅगमध्ये जाईल. त्याला निघू शकतो बाहेर.
स्पेक्टॅकल कोबरा मस्त आतमध्ये बसलेला आहे.
इंडियन स्पेक्टल कोबरा या बिळात तुम्ही बघता लपलेला आहे आणि आपण त्याला लगेच इथे आता Rescue करणार आहोत. बिळात तुम्ही बघता बसलेला आहे, समोरच आपल्या आहे बसलेला, तुम्हाला दिसत असेल. हेड पण या साईडलाच आहे तसं.
तिला
अंडी खाल्ल्यात पटकन. स्टिक कुठे ठेवली?
तिकडे आहे.
तर पाईप लावल्यामुळे तो लवकर या बॅगमध्ये गेलेला आहे.
तुम्ही लाईव्ह दाखवत आहेत काय?
इंडियन स्पेक्टल कोबरा आपण म्हसा रोड इथे रोशन दादा गोरे यांचा कॉल आलेला होता आणि एक फेरी मारलेली आम्ही अगोदर, पण तो बिळामध्ये जरा आतमध्ये गेलेला होता आणि लगेच आपल्याला शेळकेवाड्यातून Rescue कॉल आलेला होता. तिथे आपण रॅट Rescue केली. रॅट Rescue केल्यानंतर तिला रिलीज केली आणि रिलीज केल्यानंतर आपण घरीच रिटर्न होत होतो, लगेच आपल्याला त्यांचा कॉल आला, तर परत आपण फिरून गेलो. तो कोबरा अर्धा बाहेर निघलेला होता, थोडा बीळ खोदायला लागलं आणि तो Rescue केला, पण त्याने अंडी खाल्लेली असल्यामुळे आम्हाला वाटलं का अंडी तो बाहेर काढेल, पण त्याने अंडी आमच्या चुकीमुळे नाही, कारण त्याने बॅगेच्या आतमध्ये गेल्यावर अंडी बाहेर काढलेली आहेत. आणि त्याने अंडी जरी बाहेर काढलेली असली तरी अंडी खाताना त्याला विषाचा वेनमचा काही वापर तो करत नाही, त्याच्यामुळे वेनम काही वेस्ट झालेला नाही आणि तो पण खूप हेल्दी आहे.
हॅलो.
अरे बोल ना. येतोय ना. हा, गट गेले ना डायरेक्ट.
कुठला बिल बोला. तर आपण याला इथे रिलीज केलेलं आहे आणि तो बिल तुम्ही पाहू शकता.